एक सप्टेंबरचा शिवसेनेचा मेळावा न भूतो न भविष्यतो होणार, जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांना विश्वास. गणपती सणाच्या पूर्वसंध्येला कर्जत विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचा भव्य मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळा येत्या एक सप्टेंबर रोजी कर्जतमधील पोसरी येथील शिवतीर्थ येथे होणार आहे. या मेळाव्याला पालकमंत्री उदय सामंत, कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार श्रीरंग बारणे, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, शिवसेना नेत्या मीना कांबळे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. महाराष्ट्राच्या विकासाच्या दृष्टीने भविष्यात कोणते पाऊल उचलणार, त्याचप्रमाणे येणाऱ्या योजनांचा कसा लाभ घ्यावा या संदर्भात मार्गदर्शन करणार आहेत. यासाठी कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांच्या नेतृत्वाखाली कर्जत आणि खालापूर तालुक्यात पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा करण्यासाठी बैठका सुरू केल्या असून यावेळी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यात कर्जत मतदारसंघातील दिग्गज नेते, अन्य पक्षातील पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे. त्यांचे अनुभव आणि प्रमुख पाहुण्यांचे विकासासंदर्भातील विचार ऐकण्यासाठी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि खालापूर कर्जतवासियांनी एक सप्टेंबरला पोसरी येथील शिवतीर्थ येथे दुपारी तीन वाजता उपस्थित राहावे, असे आवाहन जिल्हाप्रमुख संतोष भोईर यांनी खोपोली खालापूरच्या बैठकीदरम्यान केले आहे.
गणेशाचं आगमन होण्याच्या पूर्वसंध्येला एक सप्टेंबरला शिवसेनेचा कर्जत विधानसभेचा भव्य मेळावा आणि पक्षप्रवेश शिवतीर्थ पोसरी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. डॉक्टर खासदार श्रीकांत शिंदे शिंदे साहेब व खासदार श्रीरंगाप्पा बारणे व राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय तथा पालकमंत्री उदयजी सामंत हे सुद्धा या ठिकाणी येत आहेत आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे, भरत शेठ गोगावले, आमदार आमदार महेंद्र दळवी हे या मेळाव्याला आणि या पक्षप्रवेश सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. कर्जत खालापूरमधील दिग्गज नेते आणि विरोधी पक्षातील पदाधिकारी या मेळाव्याला पक्षप्रवेश करणार आहेत. आता आमची दोन दिवस संपूर्ण मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांच्या बैठकीचं सत्र सुरू आहे आणि हा मेळावा यशस्वी होणार आहे आणि हा मेळावा विधानसभेच्या निवडणुकीच्या समोर आम्ही जो ठेवलेला आहे, कार्यकर्त्यांची उत्स्फूर्त त्या ठिकाणी गर्दी होईल याबद्दल मला शंका असू शकत नाही.
शिवसेना छत्रपती शिवाजी महाराज की.